परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन नऊ मार्च. आत्मविश्वास. आपल्या स्वतःवरचा विश्वास म्हणजे आत्मविश्वास. आत्मविश्वास हा मानवी जीवनाचा पाया आहे. प्रपंच आणि परमार्थ दोन्हीमधील यशस्वीतेसाठी स्वतःवरील विश्वास ही मूलभूत गरजेची गोष्ट आहे. स्वतःवरील विश्वास हे आस्तिकतेचे लक्षण समजले जाते. स्वामी माधवनाथ म्हणायचे, तू आहेस एवढं तरी तू मानतोस ना? तुझा स्वतःवर तरी विश्वास आहे की नाही? तेवढा परमार्थाकरता पुरे आहे. देव आहे की नाही याची चर्चा आपण नंतर करू. याचे कारण म्हणजे देवशोधन किंवा परमात्मदर्शन ही गोष्ट आपल्या स्वतःच्या विश्वासावरच अवलंबून आहे. आपल्या ठिकाणी पात्रता असते, जेवढी आहे तेवढ्यावर तरी विश्वास ठेवावा. काही मंडळींकडून अगदी अतुलनीय कामे जगामध्ये झालेली दिसतात, तशी ती त्यांच्याकडून व्हावीत ही परमात्म्याची इच्छा असते. त्यांच्याशी आपण तुलना करू नये. जशी आईन्स्टाईनची बुद्धी आणि आपली बुद्धी याची तुलना करण्याचे काहीच कारण नाही. शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि आपली शक्ती यांची कुणी तुलना करेल तर तो वेडेपणा ठरेल. म्हणून स्वतःच्या पात्रतेवर विश्वास असावा, मात्र उगीच कोणाशी तरी आपली तुलना करायला नको. आपली पात्रता समजून घेऊन जगामध्ये आपली जागा शोधणे आवश्यक आहे. कितीतरी मंडळी आम्हाला हे काम कसे जमणार, शक्य नाही अशा प्रकारे बोलत असतात. खरे तर तो अंतरात्म्याचा अपमान आहे. आपल्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक शक्तीवर पूर्ण विश्वास ठेवून ती वाढवण्याचा प्रयत्न जरूर करावा. आपण भरपूर प्रयत्न करावेत, पूर्ण शक्ती लावावी. विश्वास ठेवला तर शक्ती कामाला येते. आपल्या गुणांवरही निश्चित विश्वास ठेवावा. काहीही झाले तरी सद्गुणी माणसाला जगामध्ये नेहमीच किंमत राहणार आहे. रुजुता, प्रामाणिकपणा, सत्य, शिस्त, दिलेला शब्द पाळणे असे गुण आपल्या ठिकाणी असतील तर पात्रतेप्रमाणे जगामध्ये निश्चित संधी मिळते.
स्वतःवरचा विश्वास कसा असावा याचे एक उत्तम उदाहरण आपल्यापुढे स्वामी माधवनाथांचेच आहे. पूर्ण आत्मविश्वास, भगवंतांवर, सद्गुरूंवर विश्वास, श्रद्धा, प्रपंच आणि परमार्थ दोन्ही क्षेत्रात प्रयत्नांची पराकाष्ठा, यामुळे स्वामीजींचे जीवन परिपूर्ण यशस्वी होऊ शकले. आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय करायचे आहे तर प्रथम निराशावादी किंवा नकारात्मक विचार मनातून काढून टाकले पाहिजेत. कदापि न्यूनगंड निर्माण होऊ देऊ नका. आशादायी विचार मनात सतत जागवा. प्रत्येकाने हे करावे. तुम्ही भाग्यवान आहात. नित्य श्रवणामुळे तुम्हाला चांगले आशादायी विचार ऐकायला मिळतात. तरीही असे प्रेरणादायी विचार तुमच्या ठिकाणी सहजतेने उत्पन्न होत असतील तर परमार्थात तुमची वेगाने प्रगती होईल. सर्वात मुख्य म्हणजे आपल्यावर सद्गुरूंची, भगवंतांची कृपा आहेच अशा निश्चयाने राहा. प्रसंग कसाही घडो तो माझ्या चांगल्यासाठीच घडतो आहे हा भाव मनात ठेवा. ही भावना खूप बळ देते, नैराश्य दूर करते. याचबरोबर सर्व शक्ती वापरून विश्वास एकवटून नामध्यानाची साधना करा. साधनेनेही मनाला फार मोठी दैवी शक्ती प्राप्त होत असते. आपण हे सर्व करूयात. यामध्ये अवघड काही नाही. गरज आहे ती आपली संकल्पशक्ती वापरण्याची. ती आपण वापरू आणि खरेच आपले जीवन या प्रकारे आशादायी, आत्मविश्वासपूर्ण घडवण्याचा प्रयत्न करूयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.